आठ दिवसाच्या आत गतिरोधक टाका, अन्यथा डीएमआयसी कार्यालयाला कुलूप ठोकू, आमदार हरिभाऊ बागडे यांचा इशारा. करमाड डीएमआयसीतील एन एम एल के या कंपनीजवळ असलेल्या चौकात सतत अपघात घडत असून मागील तीन चार महिन्यात या ठिकाणी नऊ जणांना आपला जीव गमावा लागला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघात होऊनही डीएमआयसीच्या अधिकाऱ्यांकडून यावर काहीच उपाययोजना होत नसल्याने विधानसभेचे माजी अध्यक्ष आमदार हरिभाऊ बागडे यांनी अपघात घडत असलेल्या चौकात पाहणी केली व पुढील आठ दिवसात या चौकात सर्कल बनवावे, दिशा फलक लावावे व गतिरोधक टाकावे अशा सूचना डीएमआयसी अधिकाऱ्यांना दिल्या. हे काम तात्काळ करा, अन्यथा डीएमआयसी कार्यालयाला आम्ही कुलूप ठोकू असा इशाराही आमदार हरिभाऊ बागडे यांनी यावेळी दिला. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकिशन पठाडे, भाजपा नेते रामू काका शेळके, सजनराव मते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दत्ताभाऊ किरणे, भाजपा ज्येष्ठ नेते भावरावजी मुळे, भाजपा युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सजन बागल, ग्रामपंचायत सदस्य सय्यद कदीर, रविकुमार कुलकर्णी, माजी पंचायत समिती सदस्य गजानन मते, सामाजिक कार्यकर्ते संतोष बागल, डीएमआयसीचे अधिकारी यांच्यासह पदचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.